जय श्रीराम. सर्व सभामंडप एका हाताने उचलून अंगद रामरायाकडे परत आला. त्याने रामाला नमस्कार केला. रामाने अंगदाला प्रेमाने मिठी मारली. अंगदाने रावणाचा मुकुट रामापुढे ठेवला. अंगदाला पाहून सर्व वानरांना आनंद झाला. रावणाचा मुकुट रामाने बिभीषणाच्या मस्तकावर ठेवला. सभामंडप पाहून राम अंगदाला म्हणाला, तू मंडप उचलून आणलास, पण तो परत नेऊन ठेव. बिभीषण जेव्हा लंकेचा राजा होईल तेव्हा त्याची सभा कोठे भरेल? त्याचे सिंहासन उघड्यावर ठेवायचे की काय? शेषाने पृथ्वी मस्तकावर धारण करावी तसा सहजपणे अंगदाने मंडप मस्तकावर घेतला आणि रावणाच्या सभेत होता तसा नेऊन ठेवला. ते पाहून सर्व राक्षस थक्क झाले. रावणाचा संताप अनावर झाला. अंगदाने विजेच्या चपळाईने परत येऊन वानर सैन्यात प्रवेश केला. तो रामाला म्हणाला, प्रभू, आता युद्ध अटळ आहे. रावणाचा नाश झाल्याशिवाय सीतेची सुटका होणार नाही. मी रावणाला त्याच्या हिताच्या गोष्टी पुष्कळ सांगितल्या, पण त्या सर्व व्यर्थ गेल्या. संधी घडवून आणायला मला जमले नाही. रामाने आवेगाने धनुष्यबाण जवळ केले. त्यामुळे काळाचाही थरकाप उडाला. वीस कोटी वानर घेऊन सुषेण, नीळ व मारुती लंकेच्या दिशेने धावले. धुळीने सूर्य दिसेना. समुद्राने मर्यादा सोडून दिली. पृथ्वी डगडगा लोलू लागली. लंकेत उंच बुरुज होते, तेथे शस्त्रांच्या राशी होत्या. उंच बुरुजावर राक्षस नंग्या तलवारी फिरवीत होते. राक्षसांनी तोफांचा भडीमार करण्यास सुरुवात केली व अठरा पद्मे वानरांनी आणि बहात्तर कोटी रिसांनी एकदम गर्जना केली आणि दगडधोंडे मारण्यास प्रारंभ केला. लंकेतील राक्षसांनी दगड मारण्यास प्रारंभ केला. वानरांनी राक्षसांसह दुर्ग हस्तगत केले. राक्षस मरू लागले. दुर्गाभोवतालचा भाग राक्षस प्रेतांनी झाकून गेला. वानर त्या प्रेतांचेही हाल हाल करून खंदकात लोटून देऊ लागले. रावण गोपुरावरून पाहत होता, तेव्हा त्याला सर्वत्र वानरच दिसले. त्याने स्वतःच्या सैन्याला सांगितले, आता सर्व वानरांचा नाश करा. तेव्हा सारे राक्षस युद्धासाठी निघाले. प्रत्येक राक्षस पर्वतासारखा धिप्पाड होता. हातात त्यांनी तोमर, खडग, शूल, शक्ती, गदा, परिघ, चक्रे, बाण, भाले इत्यादी हत्यारे घेतली होती. मारा, माकडांना मारा असे ओरडत ते धावत सुटले.
त्यांच्या मागून अश्वांवर स्वार झालेले राक्षसवीर होते. अश्वसेनेमागून राक्षसांची गजसेना होती. रामाच्या आज्ञेवरून कोट्यवधी वानर व रीछ सैन्य पुढे सरसावले. वानर सैन्यात रामाचा जयजयकार होत होता तर राक्षस रावणाचा जयजयकार करीत होते. वानरांनी फेकलेल्या दगडांनी आणि झाडांच्या बुंध्यांनी राक्षसांची डोकी फुटत. राक्षस भाल्यांनी वानरांवर प्रहार करून त्यांना मारून टाकत होते. शस्त्रांनी वानरांची डोकी उडवीत होते. ती नारळासारखी आकाशात उडत. त्यावेळी रामलक्ष्मणांचे बाण लागून असंख्य राक्षस मरू लागले. प्रभू रामचंद्रांच्या हातून त्यांना मरण आले म्हणून त्या स्थितीतही राक्षस स्वतःला धन्य मानू लागले. तेवढ्यात हत्तींनी सोंडांनी वानरांना उडवून मारले. त्यांच्यावर बसलेल्या राक्षसांनी भाले व शूल यांनीही वानरांना स्वर्गात पाठविले. मग मात्र मोठे मोठे वानरवीर पुढे आले. त्यांनी हत्तींना त्यांच्या स्वारांसह आकाशात उडविले. हजारो हत्ती राक्षसांच्या घोड्यांवर, वीरांवर, दुसऱ्या हत्तींवर कोसळू लागले आणि धुमाकूळ माजला. वृक्ष व वृक्षांसह पर्वत उचलून वानरांनी रथावर फेकले. रथांचा चुराडा होऊ लागला. संपूर्ण तीन दिवस व तीन रात्री असे भयंकर युद्ध झाले. धूम्राक्ष नावाचा युद्धात निपुण असा राक्षस वानरांवर चाल करून आला. वानर त्याच्यावर पर्वत व शिळा ह्यांचा वर्षाव करू लागले. अनेक वानर धूम्राक्षाने मारले. त्यामुळे वानरांचा पराजय होत असलेला पाहून मारुती आकाशातून उडून त्याच्यावर आदळला. शूल परिजित धूम्राक्ष मारुतीवर धावला. तोच मारुतीने वज्राघाताने धूम्राक्षाचे डोळे फोडले. धूम्राक्ष मरताच राक्षस सैरावैरा पळत सुटले. घायाळ झालेले राक्षस सैन्य लंकेकडे माघारी वळले. रावणाने पराभूत सैन्य पाहिले. त्याला मोठी काळजी वाटू लागली. त्याने आपला दुसरा सेनापती वज्रदंष्ट्र याला प्रचंड सैन्य देऊन युद्धास पाठविले. वाऱ्याच्या वेगाने वज्रदंष्ट्र रणांगणात आला. अंगदाने वज्रदंष्ट्राला भल्या मोठ्या वृक्षाने झोडपून मारले. त्याची राक्षसांनी हाय खाल्ली. अकंपन नावाचा राक्षस सैन्य घेऊन वानर सैन्यावर धावला. हनुमंताने अकंपनावर दोन वृक्ष आपटले. त्यामुळे अकंपनाचे तुकडे तुकडे होऊन तो धरणीवर कोसळला. रणभूमीवर रक्ताचे पाट वाहू लागले. रावण शोकाग्नीत बुडून गेला. आता काय करावे हे त्याला उमजेना.
इतक्यात त्याला शांत करीत इंद्रजित म्हणाला, मी तुमचे शत्रू रणांगणात मारून पराक्रम गाजवून परत येईन. इंद्रजिताने रावणाला नमस्कार केला. इंद्रजित राक्षसांची विशाल सेना घेऊन वानर सैन्यात घुसला. इंद्रजितावर अंगदाने प्रहार केला. विद्युन्माली राक्षसावर सुग्रीवाचा सासरा धावला. जंघासुरावर नळाने हल्ला केला. ह्या पराक्रमी वानरांनी तिन्ही बलाढ्य राक्षसांना पराभूत केले. त्यांचे सैन्य पळून गेले, पण इंद्रजिताने पुन्हा नेट धरला. रात्र झाल्यावर कोणी कोणास दिसेना. अंधारातही युद्ध चालूच राहिले. अशा वेळी इंद्रजित आपल्या मायावी विद्येने आकाशात ढगांच्या आड लपला. तो तेथून रामलक्ष्मणांवर सर्पबाण टाकू लागला. बाण कोठून येतात हे रामलक्ष्मणांच्या लक्षात येईना, म्हणून ते प्रतिकार करू शकले नाहीत. रामलक्ष्मणांच्या अंगात खूप बाण घुसले. अनेक बाण लागून रामलक्ष्मणांना मूर्छा आली. इंद्रजित खाली आला. त्याने मुख्य वानरांची प्रेते घेतली आणि तो लंकेत परतला. आपल्या मुलाचा पराक्रम पाहून रावणाला आनंद झाला. त्रिजटेला बोलावून त्याने सांगितले, सीतेला पुष्पक विमानाने रणांगणावर ने. राम लक्ष्मणांची प्रेते पाहून मग तरी ती मला वश होईल. त्रिजटेने पुष्पक विमानातून सीतेला रणांगणावर नेले. राम लक्ष्मणासह पडलेला पाहून सीता मूर्छित झाली. त्रिजटेने तिला सावध केले. खरा प्रकार सांगितला. ती म्हणाली, सीते, राम लक्ष्मण आता सावध होतील. तू त्यांची चिंता करू नकोस. सर्व राक्षसांचा वध त्यांच्याच हातून होणार आहे. ह्यातील एक अक्षर जरी खोटे ठरले तर माझे डोके गळून पडेल. त्रिजटेने सीतेला सुखरूपपणे पुन्हा अशोकवनात आणले. नंतर बिभीषणाची पत्नी सरमा हिने अशोकवनात येऊन सीतेला धीर दिला. ती म्हणाली, राम लक्ष्मण पुन्हा लढाई करतील. स्वतःचा प्रताप दाखविण्यासाठीच प्रथम त्यांनी शत्रूला यश दिले आहे. त्रिजटेने रावणाला सांगितले, रणांगण पाहून सीतेच्या मनावर काहीच परिणाम झाला नाही. तिचे मन मुळीच विचलित झाले नाही. ती शांतपणे रामाचे नामस्मरण करीत आहे.
बिभीषण सुग्रीवाला म्हणाला, सूर्योदय होईपर्यंत राम लक्ष्मणांचे रक्षण करा. राक्षस राम लक्ष्मणांवर पर्वत आणून टाकतील. वानरांनी आपल्या शेपटांचा भक्कम पिंजरा करून राम लक्ष्मणांचे रक्षण केले. प्रत्येक वानरवीर स्वतः संकटात असले तरी ते राम लक्ष्मणांची काळजी करीत होते. सुषेण स्वतःची मूर्छा सावरून म्हणाला, द्रोणागिरी पर्वतावर औषधी आहेत. त्या रात्रीतच कुणी आणून दिल्या तर मी राम लक्ष्मणांवर उपचार करीन. सर्व वानर सैन्य पुन्हा उभे करीन. द्रोणागिरी पर्वतावरून हनुमंतच औषधी आणू शकेल असे सर्वांनीच सुचविले. संकटाला तोंड कसे द्यावे ह्या विचारात सगळे सैन्य होते. तोच एकदम आकाशवाणी झाली. श्रीरामचंद्र व सौमित्र लवकरच सावध होतील. थोड्याच वेळात प्रभू रामचंद्र सावध झाले. डोळे उघडून पाहतात तो सभोवती वानरसैन्य होते. राम लक्ष्मणांना अनेक सर्पांनी वेढले होते. त्यांना हलताही येत नव्हते. राम निराशेने सुग्रीवाला म्हणाला, सुग्रीवा, सर्व सैन्य घेऊन तू परत जा. आम्हा दोघांना इथेच राहू दे. सुग्रीव डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, तुम्हाला या अवस्थेत सोडून आम्ही जिवंत कसे राहू? पण वायूने तेवढ्यात रामाच्या कानात गरुड मंत्र सांगितला. रामाने गरुड मंत्र ऐकला व मनापासून त्याचा जप केला. गरुड वेगाने आकाशातून खाली उतरला आणि राम लक्ष्मणांना वेढलेल्या सर्पांना त्याने खाऊन टाकले. राम लक्ष्मण पूर्णपणे सावध होऊन पुन्हा युद्धासाठी उठले. ते पाहताच सुग्रीव गर्जना करून म्हणाला, आपण लंका उलथी पालथी करूया. सर्व वानर सैन्यातून प्रचंड भुभुकार उठला. त्यामुळे लंकानगर हादरले. मरून पडलेले राम लक्ष्मण रणांगणात पुन्हा उठले आणि युद्धाला सज्ज झाले. हे वृत्त कळताच हे काय होत आहे हे रावणाला उमजेना. तो काळजीत पडला. विजयी झालेले वानर सैन्य आता सिंहासारख्या गर्जना करू लागले. त्या प्रचंड आवाजाने लंकेतील राक्षस सैन्य भयभीत झाले. वानर सैन्यात पुन्हा उत्साह संचारला. वानर सैन्य लंका नगरीपर्यंत पोहोचले. ते लंकेत पाषाण फेकून मारू लागले. राक्षसांची राहण्याची ठिकाणे धडाधड कोसळू लागली. राक्षस सैन्य रावणाला सांगू लागले, वानर सैन्य लंकादुर्गापर्यंत आले आहेत आणि रणांगणात राम लक्ष्मण धनुष्यबाण घेऊन सज्ज आहेत.
रावण प्रधानाला म्हणाला, प्रहस्ता, माझ्या पुत्रांनी शत्रुरूपी वानर जाळून टाकले होते ना? मग पुन्हा हे नवीन अंकुर फुटल्यासारखे कसे उगवले? आता करायचे तरी काय? प्रधान प्रहस्त म्हणाला, मला आज्ञा दिली तर मी नर व वानर यांना होते की नव्हते असे करून टाकीन. प्रहस्ताचे हे वीरश्रीचे भाषण ऐकून रावणाला आनंद झाला. त्याने प्रहस्ताला सेनापतीची वस्त्रे दिली व रणांगणात पाठविले. वीस अक्षौहिणी सैन्य त्याने प्रहस्ताला दिले. हे चतुरंग सैन्य घेऊन प्रहस्त वानर सैन्यावर चाल करून निघाला. तेव्हा त्याला अनेक अपशकुन होऊ लागले. खूप मोठे धुळीचे वादळ झाले. त्यामुळे काहीच दिसेना. तुटून रक्ताने माखलेला एक हात आकाशातून मोठ्या पक्षाने प्रहस्तापुढे टाकला. रथावरील ध्वज खाली पडला. पण प्रहस्त अशा अपशकुनांनी दबणारा नव्हता. वीरश्री संचारलेला प्रहस्त वेगाने वानर सैन्यावर चालून आला. राक्षसांचे मोठे सैन्य पाहून वानरांनी प्रचंड गर्जना केली. राजधानीचे बुरुज धरणीवर कोसळतील अशी भीती वाटू लागली. राक्षस सैन्याकडे वेगवेगळी शस्त्रे होती. वानर मोठमोठे दगड व पर्वतखंड उचलून ते किंवा वृक्ष राक्षसांवर फेकीत होते. वानरांनी अनेक राक्षसांना ठार मारले. प्रहस्ताने अचानक आपला रथ वानर सैन्यात घुसविला. सैन्यावर बाणांचा वर्षाव केला. तेव्हा बिभीषण रामाला म्हणाला, प्रहस्तावर आपल्या सैन्यातला शूरवीर नीळ ह्याला पाठव. तोच बलवान आहे. रामाने निळाला आशीर्वाद देऊन प्रहस्तावर पाठविले. एक मोठा पर्वत घेऊन नीळ प्रहस्तावर धावला. नीळ म्हणाला, तुम्ही राक्षसवीर स्वतःला समजता तरी कोण? रावणाशी तुम्ही स्वतःच्या पराक्रमाच्या बढाया मारता, आपल्याला न पेलणारी शस्त्रे बरोबर घेता आणि रणांगणात येता. तुम्ही सिंहाचे कातडे पांघरलेले कोल्हे आहात. दुसऱ्यांच्या पत्नीला पळवून नेऊन राज्य करण्याची ऐट आणता. तुमची नैतिक सामर्थ्य तर शून्यच आहे. असे बोलून निळाने प्रहस्तावर पर्वत टाकला. तेव्हा प्रहस्ताने बाणानेच तो पर्वत भस्म केला. एकामागून एक असे शंभर पर्वत नीलाने प्रहस्तावर टाकले. प्रहस्ताने आकाशातच बाणाने त्यांना भग्न केले. तेव्हा निळाने शतयोजने लांबीचा एक महान वृक्ष उपटला आणि सारे बळ एकवटून प्रहस्तावर फेकला.
बाण मारण्यास प्रहस्ताला अवधीच दिला नाही. रथासह प्रहस्त छिन्नभिन्न झाला. त्याचे युद्ध करणे थांबले. तेव्हा देवांनी निळावर फुलांचा वर्षाव केला. प्रहस्ताचा नाश झाल्याचे समजले तेव्हा रावणाने अतिशय शोक केला. सैन्याला त्याने आज्ञा दिली, मी स्वतः रणांगणात जाऊन अद्भुत पराक्रम करीन. सर्व राक्षस सेना सज्ज करा. रावण वानर सैन्यावर चाल करून निघाल्याची बातमी मंदोदरीच्या दूतांनी मंदोदरीला सांगितली. हे कळताच ती रावणाच्या भेटीसाठी सभामंडपात आली. तेव्हा सगळे सभाजन खाली माना घालून बाहेर गेले. मंदोदरी पतीच्या पाया पडून म्हणाली, महाराज, योग्य मार्ग सोडून जो आडमार्गाने वाटचाल करतो त्याच्यावर अनेक संकटे कोसळतात. सर्वांना विरोध करून आपले एकट्याचेच कल्याण व्हावे असा हट्ट धरणाऱ्यांचा घातच होणार. विवेकाने अनर्थ टाळावे. थोरांची वचने हृदयी धरावी. परस्त्री आणि परधन ह्यांची इच्छा न बाळगावी, हाच खरा पुरुषार्थ. महाराज, तुमचा स्वामी भगवान शंकर, त्या शंकराचा शत्रू मदन आहे. त्याला मात्र तुम्ही शरीरात बाळगता. अशाने तुमच्यावर त्या शंकराचा क्रोध होईल. राम हा भगवान शंकराचे दैवत आहे. ह्याच्या पुढे हिरण्यकश्यपूसारख्या महान पराक्रमी दैत्याचे काही चालले नाही. सीता पतिव्रता आहे. ती रामापाशीच शोभून दिसते. सीता रामाला अर्पण करून आपण सीताकांत आपलासा करून घेऊया. शत्रुत्व करून आणि त्याच्याशी अन्यायाने लढून राम वश होणार नाही. तो भक्तीनेच वश होईल. बळीराजाने सुद्धा त्याला भक्तीनेच वश केले. महाराज, राक्षस राज्याचा विध्वंस टाळा आणि स्वतःचा नाश होऊ देऊ नका. मंदोदरीचा उपदेश रावणाला आवडला नाही. तो म्हणाला, मी आता जातो, तू शांत रहा. माझा पराक्रम तू पाहाच. रामाने माझ्या अफाट सैन्याचा नाश केला. शूर्पणखेचे कान नाक कापले. खर व दूषण ह्यांची राहण्याची स्थाने नष्ट केली. त्याचा मी मित्र म्हणून स्वीकार करणे कधीच शक्य होणार नाही. तू मला भलताच उपदेश करू नकोस. मला सन्मानाने जगाचे राज्य करावयाचे आहे. शत्रूला शरण जाऊन केवळ लंका वाचवायची नाही, त्यात पुरुषार्थ नाही.
मंदोदरीने अनेक प्रकारांनी रावणाने रणांगणावर जाऊ नये म्हणून प्रयत्न केले. पण रावण निश्चयापासून ढळत नाही असे पाहून ती दुःखाने परत निघून गेली. त्या दिवसापासून तिने शृंगाराचा त्याग केला. तिची भूक व झोपही नाहीशी झाली. तिला रावणाचे भीषण भविष्य दिसू लागले. अखेर रावण स्वतःच्या मुलांना घेऊन रणांगणावर युद्धाला निघाला. लंकेतील सर्व सैन्य त्याच्याबरोबर निघाले. लंकेतील प्रत्येक महाद्वारातून अफाट सैन्य बाहेर पडत होते. त्या सैनिकांच्या अंगावर चिलखते होती. भाले, ढाली, तलवारी घेऊन पायदळ निघाले. त्यांच्या मागे घोडेस्वार होते. ते घोडे एकापेक्षा एक सुंदर होते. ते घोडे म्हणजे जणू काय अश्वरत्नांचे भांडारच होते. एका घोड्याच्या तेजाने चांदण्यासारखा प्रकाश पडत होता. इतक्या वेगवेगळ्या जातींचे घोडे वानरसेना पाहतच राहिली. अश्वारूढ सैनिकांची शस्त्रे इतकी चकाकत होती. घोड्यांची गती इतकी होती की त्यांचे खूर जमिनीला लागत नव्हते. त्यांचे रत्नजडित लगाम विजेप्रमाणे चमकत होते. घोडेस्वारांमागून हत्तीवर आरूढ झालेले सैन्य होते. हत्तींवर झुली घातलेल्या होत्या व ते शृंगारलेले होते. दातांचे चपळ, ध्वज व घंटायुक्त असे ते गजसैन्य होते. गजसैन्यामागून रथारूढ सैन्य होते. रथांची चाके विद्युल्लतेसारखी झळकत होती. रथांवरील ध्वज आकाशापर्यंत भिडले होते. रथांमध्ये राक्षसवीरांनी तऱ्हेतऱ्हेची शस्त्रे घेतली होती. असे ते प्रचंड सैन्य वानरांच्या सैन्याच्या रोखाने निघाले. सैन्यातील वीरांकडे बोट दाखवून बिभीषण सर्वांची नावे सांगत होता. रावणाची ती अफाट संपत्ती पाहून रामाला आश्चर्य वाटले. रावणाचा रथ मध्ये होता. त्या रथाची बरोबरी त्रिभुवनात होणार नाही. दहाही छत्रे लकाकत होती. रावण धनुष्यबाण सज्ज करून बसला होता. शत्रूचे हे वैभव पाहून सुग्रीव पुन्हा रागावला. त्याने एक मोठा पर्वत रावणाकडे टाकला. रावणाने एकाच बाणाने त्या पर्वताचे तुकडे करून टाकले. पुन्हा सुग्रीवाने दुसरा डोंगर फेकला. त्याचेही रावणाने तुकडे केले व शंभर बाणांनी रावणाने सुग्रीवाला घायाळ केले.
सुग्रीव मूर्छा येऊन धरणीवर पडला. तेव्हा सारे वानर सैन्य रावणावर एकदम तुटून पडले. पण रावणापुढे कोणाचे काहीही चालेना. त्याच्या बाणांनी वानर पळू लागले. प्रभू रामाने आवेशाने धनुष्यावर बाण चढविला. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, माझे बाहू स्फुरण पावतात, मला आज्ञा द्या, मी रावणाला पराभूत करतो. प्रभू रामाने लक्ष्मणाला आशीर्वाद दिले. रावणाशी युद्ध करण्याची आज्ञा दिली. लक्ष्मण रावणावर बाणामागून बाण सोडू लागला. मनात रावणाला दोष देत होता. तेवढ्यात मारुतीने एक मोठा पर्वत घेतला आणि तो रावणाकडे धावला. मोठी वीज पडावी तसा तो पर्वत रावणावर पडला. परंतु रावणाने एकाच बाणाने त्या पर्वताचे भस्म करून टाकले. मारुती रावणाच्या रथावर बसला तेव्हा रावणाने मारुतीला उलटी लात मारली. मारुती गरकन वर उडाला तेव्हा नळाने अलौकिक पराक्रम केला. नळाने रावणावर हल्ला चढविला. त्याने ब्रह्मदेवाने दिलेला मंत्र म्हटला. तेव्हा हजारो नळ निर्माण झाले. रावणाने ब्रह्मास्त्र सोडून होणारा भ्रम नाहीसा केला. पाच बाणांनी नळाला घायाळ केले. नळ व लक्ष्मण दोघे एकदम रावणावर तुटून पडले. लक्ष्मणाने एकामागे एक बाण रावणावर सोडले. त्यांचे भयंकर युद्ध झाले. रावणाच्या अंगात लक्ष्मणाचे पाच बाण रुतले. रावणाने लक्ष्मणावर ब्रह्मशक्ती फेकली. लक्ष्मणाने ब्रह्मशक्ती अर्धी तोडली, पण अर्धी शक्ती लक्ष्मणाच्या छातीवर लागली. तो मूर्छित पडला. रावण रथावरून खाली उतरून लक्ष्मणावर मुष्टिप्रहार करू लागला. ते मारुतीने पाहून रावणाच्या छातीवर लाथेचा प्रहार केला. रावण रक्त ओकीत स्वतःच्या रथाकडे गेला. तेवढ्यात लक्ष्मणाने सावध होऊन एक निर्वाणीचा बाण सोडला. तो बाण रावणाच्या अंगाला लागून आरपार निघून गेला. लक्ष्मणाचा राग शांत करण्यासाठी रामाने लक्ष्मणाला दूर केले आणि तो स्वतः हनुमंतांच्या खांद्यावर बसून रावणाच्या समोर गेला. त्याने बाणांचा चमत्कार सुरू केला. पहिल्याच बाणाने रावणाची दहा छत्रे चामरे एकाएकी भूमीवर पाडली. दुसऱ्या बाणाने रावणाच्या डोक्यावरील दहा मुकुट पाडले. तसेच रावणाच्या खांद्यावरील दहा भाते, दहा धनुष्ये चूर्ण होऊन खाली पाडली. प्रभू रामचंद्राने मोठ्यांदा गर्जना करून म्हटले, दशमुखा, मी तुला रणांगणात ठार मारणार नाही. तुला जीवदान देत आहे, कारण तू आज फार दमला आहेस.
रात्रभर विश्रांती घे. जे भोग घेण्याचे राहिले असतील ते भोग भोगून ये. मुलाबाळांना शेवटचा निरोप घेऊन उद्या युद्धात तुझा शेवट होणार आहे हे लक्षात ठेवून तयारीनिशी लढायला ये. रावण रण सोडून लंकेत पळाला. त्याचे प्रयत्न फुकट जाऊ लागले. रावणाला काय करावे ते उमजेना. इतक्यात त्याला एक मार्ग सुचला. त्याला आपला महान प्रचंड भाऊ कुंभकर्ण याची आठवण झाली. कुंभकर्णाशिवाय आपल्याला कुणाचाच आधार नाही असे लक्षात येताच त्याने कुंभकर्णाला झोपेतून जागृत करायला सैन्याची एक तुकडी पाठविली.